पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Maharashtra राज्य सरकार नव्याने लागू करत असलेल्या जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध लावण्याचा प्रयत्न करत आहेत. हा कायदा अत्यंत चुकीचा आहे. जर एखाद्या सरकारमधील मंत्री, आमदार किंवा शासकीय अधिकारी यांच्या चुकीच्या प्रकाराबाबत किंवा भ्रष्टाचाराच्या विरोधातील बातमी प्रकाशित केली तर ही बातमी राष्ट्रहिताविरोधी बातमी सांगून या बातमीला हटवण्याचा व पत्रकारांवर कारवाई करण्याचा अधिकार सरकार स्वतःकडे राखून घेत आहे. एक प्रकारे सरकार या कायद्यामुळे पत्रकारांची व प्रसार माध्यमांची मस्कटदाबी करत आहेत. सत्य जगासमोर आणण्यापासून पत्रकारांना व माध्यमांना रोखत आहेत. हे सरकारचे मनमानी धोरण आम्हा समस्त पत्रकार बांधवांना मान्य नसून या कायद्याला राज्यातील समस्त पत्रकार संघटनांनी विरोध दर्शवला आहे. सरकारने हा कायदा तात्काळ रद्द करावा व पत्रकारांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मूळ हक्क त्यांना प्रदान करावा या मागणीसाठी खामगाव प्रेस क्लब खामगावच्या समस्त पदाधिकारी, सदस्य व पत्रकार बांधवांच्या वतीने तसेच खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील पत्रकारांच्या विविध संघटनांच्या पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने प्राथमिक स्तरावर अतिशय शांततेच्या मार्गाने निवेदन सादर करण्यात येत आहे. आपण आमच्या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ हा कायदा रद्द करावा. जर आपण हा कायदा रद्द न केल्यास आम्ही यापुढे विविध प्रकारचे उग्र स्वरूपाचे आंदोलने करू. यातून कोणताही अनुचित प्रकार घडल्यास त्याला महाराष्ट्र राज्य सरकार व समस्त अधिकारी पदाधिकारी जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी.
महाराष्ट्र राज्य सरकारने आता नव्याने पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याकरिता जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणणारा कायदा या ठिकाणी लागू करण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. आम्ही संपूर्ण पत्रकार संघटना, समस्त पत्रकार संघटना या कायद्याचा जाहीर निषेध करतो आहे. तात्काळ महाराष्ट्र सरकारनं हा कायदा रद्द करावा, कारण या देशाचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांची ही ओळख आहे आणि त्यांना निर्भीड वातावरणामध्ये पत्रकारिता करावी व सत्य जगासमोर आणण्याकरता त्यांना पाठबळ मिळावं याकरता पत्रकारांना सर्व अधिकार दिलेले आहे. या अधिकारावर हनन करण्याकरता महाराष्ट्र राज्य सरकारनं हा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणलेला निर्बंध आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करत होतो आम्ही करत आहोत.